नांदेड जिल्हा बँकेत होणारी नोकर भरती तुर्तास स्थगित करण्यात आली आहे. ही नोकर भरती IBPS, TCS आणि MKCL या तीन संस्थांच्या मार्फत करावी असे आदेश शासनाने दिले आहेत. राज्य शासनाच्या या आदेशामुळे प्रामाणिक उमेदवाराची नोकरीसाठी निवड होईल अशी खात्री आहे. नांदेडच्या बँकेत नोकर भरतीत आर्थिक उलाढाली होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्यामुळे शासनाने सध्या या नोकर भरतीला स्थगिती दिली असून पारदर्शकपणाने नोकरी भरती करण्याचे आदेश दिले आहेत. या नोकर भरतीबाबत स्थानिक पत्रकारांनी पाठपुरावा केला होता. त्यामुळे पत्रकारांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याने तरुणांना मोठा दिलासा मिळालाय.
2024 साली सहकार विभागाने या बँकांमधील भरतीची परीक्षा घेण्यासाठी सात संस्थांना मान्यता दिली. त्रयस्थ संस्था आहेत या सगळ्याच. सात त्रयस्थ संस्थांना मान्यता दिली आणि भरती प्रक्रिया या संस्थांमार्फतच राबवावी असं त्याच्यामध्ये कळविण्यात आलं होतं. त्यानुसार अनेक बँकांमध्ये वेगवेगळ्या संस्थांनी भरतीची प्रक्रिया पार पाडली, परंतु अनेक बँकांच्या बाबतीत काही गैरप्रकार झाल्यामुळे शासनाकडे तक्रारी गेल्या होत्या. आपल्या नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनेही ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या तीन निविदा मागविल्या होत्या, त्यापैकी कमी दराची निविदा अगोदर नाकारली, क्रमांक 2च्या निविदाधारकालाही नाकारलं आणि ज्याची निविदा सर्वात जास्त होती अशा वर्कवेल नावाच्या संस्थेला काम दिलं. त्याबद्दल वर्तमानपत्रांमध्ये आम्हीच सर्वप्रथम बातम्या दिल्या आणि त्यामुळे मग त्याची चौकशी सहकार विभागाला करावी लागली. त्या चौकशीतून जे काही म्हणणं त्या बातमीमध्ये मांडलेलं होतं ते निष्पन्न झालं. कमी दराच्या निविदा नाकारून यांनी जास्त दराच्या संस्थेला काम देण्याचा निर्णय केला. पण त्याची चौकशी झाल्यानंतर पुन्हा बँकेने आपला तो निर्णय बदलला आणि दुसऱ्या एका संस्थेला काम दिलं. परंतु या सगळ्या संस्थांच्या बाबतीमध्ये शासनाकडे तक्रारी दाखल केलेल्या असल्यामुळे शासनाने नोकर भरतीची प्रक्रिया IBPS, TCS किंवा MKCL यासारख्या नामांकित संस्थांच्या माध्यमातूनच करावी अशा प्रकारची मागणी आपल्या जिल्ह्यातून आमदार राजेश पवार असतील यांनी केली. स्वतः माननीय अशोकराव चव्हाण यांनी पण काही गोष्टी मुख्यमंत्री आणि संबंधितांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर शासनाने 31 ऑक्टोबर रोजी एक GR जारी केलेला आहे आणि त्या GRमध्ये यापुढे IBPS, TCS किंवा MKCL या संस्थांमार्फतच बँकांमधील नोकर भरती केली जावी अशा प्रकारचे आदेश हे दिलेले आहेत. हा निर्णय निश्चितच स्वागतार्ह आहे. महाराष्ट्रातील काही बँकांच्या नोकर भरतीबद्दल शासनाकडे तक्रारी झालेल्या आहेत. त्यामध्ये परीक्षा घेणाऱ्या संस्था या इतर संस्था होत्या. त्या संस्थांबद्दलच्या आता तक्रारी आपोआपच यामुळे आता संपुष्टात आलेल्या आहेत आणि भरतीची प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पडेल असा आशावाद बाळगायला आपण हरकत नाही. यामध्ये माझी भूमिका स्वतःची एक पत्रकार या नात्याने अशी होती की ज्या बँकांमध्ये भरती होणार आहे त्या ठिकाणी गुणवान आणि हुशार होतकरू विद्यार्थ्यांना संधी मिळाली पाहिजे. मेरिटप्रमाणे तिथली भरती प्रक्रिया ही पूर्ण झाली पाहिजे अशी माझी स्वतःची भूमिका होती. त्यासाठी मला थोडासा वैयक्तिक प्रयत्नही करावा लागला, पण सर्वांच्याच प्रयत्नातून शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. भविष्यात या सर्वच बँकांमध्ये चांगल्या मुलांना वाव आहे, चांगल्या मुलांना संधी मिळू शकेल. आणि शासनाने आता आणखी एक त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे, ती म्हणजे या बँकांमधील भरतीमध्ये 70% जागा या स्थानिक म्हणजे जिल्ह्यातल्या उमेदवारांसाठी राखीव केलेल्या आहेत आणि 30% जागा या इतर म्हणजे बाहेरच्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना त्या बँकांना त्या ठिकाणी घेता येईल. हा निर्णयसुद्धा स्वागतार्ह आहे. आणि Nanded बँकेतल्या भरतीवर सध्या स्थगिती आलेली आहे हे जरी खरं असलं तरी ही स्थगिती शासनाने आता उठवावी आणि भरती पारदर्शीपणे पार पडेल या दृष्टीने नियंत्रण करावे अशी सूचना या निमित्ताने मी करतो. तुम्ही जशी चर्चा ऐकलेली आहे तशी काही गोष्टी माझ्यासुद्धा कानावर आलेल्या आहेत, पण अशा गोष्टीचे राजकीय मंडळी पुरावे ठेवत नाहीत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण चर्चा सर्वत्र होती. वेगवेगळ्या म्हणजे संचालक मंडळाने तर एकूण 123 जागांची वाटणीसुद्धा आपल्या स्तरावर करून घेतल्याच्या पण बातम्या वर्तमानपत्रामध्ये आपण वाचलेल्या असतील. पण आता या तिन्ही संस्थांची एकंदर ख्याती आणि त्यांची कार्यपद्धती पाहता यापुढे असे गैरप्रकार करायला त्यात वाव राहणार नाही अशी अपेक्षा करायला हरकत नाही.